मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत पूर्ण मराठा समाज आरक्षण मिळवण्यासाठी मुंबईकडे रवाना झालेला आहे. परंतु त्याच मराठा समाजाचे काही आमदार आता त्यांच्यातून फुटल्याचं चित्र दिसून येत आहे. जे प्रकाश सोळंके मनोज जरांगे पाटील यांच्या सावलीसारखे त्यांच्या सोबत राहायचे, त्यांच्या प्रत्येक भूमिकेला पाठिंबा द्यायचे, तेच प्रकाश सोळंके आज म्हणतात की देवेंद्र फडणवीस यांनी जे मराठा समाजासाठी केलं आहे ते इतर कोणी केलेलं दिसत नाही. प्रकाश सोळंके यांनाच देवेंद्र फडणवीस यांनी जे केलं ते दिसलं. मग इथं प्रश्न असा उभा राहतो की देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं ते मनोज जरांगे पाटील किंवा मराठा समाज किंवा इतर कोणाला का नाही दिसलं? जर देवेंद्र फडणवीस यांनी मराठा समाजाच्या हिताचं आरक्षण दिलं असतं तर मराठा समाज इतका आक्रमक होऊन मुंबईकडे गेला नसता. मराठा समाज आणि मनोज जरांगे पाटील यांचा आक्रोश फक्त देवेंद्र फडणवीस यांच्यावर आहे, कारण की देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, ते महाराष्ट्राचे प्रमुख आहेत. त्यांच्यावर आक्रोश दाखवणं हे काय चुकीचं नाही. परंतु जे मराठा समाजाचे आमदार आहेत तेच मराठा समाजाचे आमदार आज आपल्याच समाजासाठी पाठ फिरवताना दिसून येतात. तर अशा आमदाराचा मराठा समाज यांनी पुरता बंदोबस्त केला पाहिजे आणि जे आमदार मराठा समाजाच्या हिताच्या गोष्टी करतील त्याच आमदाराला मराठा समाजाने पाठिंबा दिला पाहिजे. तर मराठा समाज यांना आरक्षण मिळणं खूप गरजेचं आहे, कारण की त्यांच्या समाजात देखील खूप गरिबी आहे. चार दोन लोक असतील जे खूप श्रीमंत आहेत, परंतु त्यांच्या समाजात आणखीही गरिबी आहे. तर तुमचं याविषयी काय मत आहे? मराठा समाजाला आरक्षण भेटलं पाहिजे की नाही हेही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.